मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे मोस्ट डिमांडेड कार, म्हणजे इर्टिगा घेऊन आलेले आहे. ती पण तुम्हाला डिझेल मध्ये घेऊन आलेले आहे. गाडीचं पासिंग बघितलं तर MH 14 मध्ये तुम्हाला ही भेटून जाणार आहे. टायर पाहिजे तर तुम्ही हे पाचही टायर तुम्हाला ब्रँड न्यू भेटणार आहेत विथ स्टेपनी सोबत. आणि गाडी उपलब्ध आहे शिव ऑटोमोटिव्ह शोरूम मध्ये.
तुम्हाला
तुम्हाला ह्या गाडीचे डिटेल्स देणार आहेत आपले ओमकार सर. ओमकार सर, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
तर कशी असणार आहे डील मग?
मार्केटमध्ये खूप अशी मागणी असते अर्टिगाची, त्यामुळे पहिल्यांदा आपण अर्टिगा चांगल्या रेटमध्ये घेऊन आलो मॅडम आपल्या व्ह्युअर्ससाठी.
बरोबर.
2012ची अर्टिगा व्हीडीआय डिझेल मध्ये असणार आहे, फर्स्ट ओनर कार असणार आहे. गाडीचं कुशन देखील नवीन आहे. गाडीला पाचही टायर न्यू बटन टाकलेले आहेत. गाडीची सर्व्हिसिंग देखील डन आहे.
Yes sir.
गाडीला घेऊन एक रुपयाचं देखील काम नाहीये. गाडी फॅमिली यूज झालेली गाडी आहे. प्राइसिंग कोट केली आपण 5,60,000 रुपये. यामध्ये देखील कस्टमरचा मान सन्मान करू.
ओके, ऑल महाराष्ट्रामध्ये loan facility?
Loan facility available, फक्त सिबिल 750 प्लस हवे मॅडम गाडी.
ह्याच्यावरती डाऊन पेमेंट किती करावं लागेल तुम्हाला?
डाऊन पेमेंट 3 लाख रुपयाच्या आजूबाजू लोन होईल. उरलेले जे काय असेल ते डाऊन पेमेंट होईल.
चालेल. तर ही गाडी आलेली आहे. आपलं लोकेशन पण सांगून द्या.
लोकेशन पुण्यामध्ये राजगुरुनगर खेड या ठिकाणी गाडी तुम्हाला पाहायला मिळेल मॅडम.
चालेल. तर स्क्रीनमध्ये नंबर आहे मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, पुन्हा गाडीचे डिटेल्स विचारून घ्या आणि बेस्ट कार तुमच्यासाठी ऑप्शन इर्टिगा फर्स्ट ओनर मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. डिझेल इंजिन मध्ये व्हीडीआय मॉडेल आहे. तर लवकरात लवकर या आणि या गाडीची डील क्रॅक करा.